नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप 10 मध्ये आपलं स्वागत. पाहूया टॉप 10 न्यूज. आधार केंद्र चालकांच्या मानधनात वाढ करण्यात आली असून पूर्वी एका आधार नोंदणीसाठी 20 रुपये देण्यात येत होते, आता 50 रुपये मिळणार अशी माहिती माहिती तंत्रज्ञान मंत्री आशिष शेलार यांनी दिली आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते छत्रपती संभाजीनगर इथं शूरवीर महाराणा प्रतापसिंह यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं लोकार्पण करण्यात आलं असून महाराणा प्रतापसिंह एक राष्ट्रभक्त होते, ते शेवटपर्यंत लढत राहिले. छत्रपती संभाजीनगर येथे उभारण्यात आलेला हा पुतळा आपल्या सर्वांसाठीच प्रेरणास्थान आहे असे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. 15 आणि 16 एप्रिलच्या मध्यरात्री नाशिक शहरातील काठेगल्ली परिसरातील प्रार्थनास्थळ अतिक्रमण न्यायालयाच्या आदेशाने हटवण्याचे काम सुरू असताना पोलिसांवर झालेल्या हल्ल्या प्रकरणात 21 पोलीस कर्मचारी जखमी झाले होते. या प्रकरणी मुंबई नाका पोलीस ठाण्यामध्ये 1500 लोकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून 37 जणांना अटक करण्यात आली आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी 19 ते 3 मेच्या मध्यरात्रीपर्यंत जमावबंदीचे आदेश लागू केले. बाळासाहेबांचा नकली आवाज काढणं हा पोरकटपणा आहे. नकली आवाज काढून बाळासाहेबांचे विचार आचरणात येत नसल्याचा आरोप उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावरती केलाय. दरेगावी उपमुख्यमंत्री शिंदे यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय. यावेळी त्यांनी भाजपाशी केलेली युती, नवीन महाबळेश्वर प्रकल्प, मुनावळे येथील आंतरराष्ट्रीय जलतरण प्रकल्प, मुंबई येथील अरबी समुद्रातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक या विषयावर आपले मत व्यक्त केलंय. अपघातग्रस्त रुग्णांसाठी 1 लाख रुपयांपर्यंतचे कॅशलेस उपचार अंगीकृत आणि अन्य तातडीच्या रुग्णालयांमधून देण्यासाठी सार्वजनिक आरोग्य विभागानं कार्यवाही करण्याचे निर्देश आरोग्यमंत्र्यांनी दिलेत. महाराष्ट्राचे उद्योग मॅग्नेट आता छत्रपती संभाजीनगर इथे होत असून औद्योगिक वसाहतीसाठी संपादित केलेले 10,000 क्षेत्र उद्योगांना वितरित झाले असून उद्योजकांकडून अजून मागणी आहे. त्यामुळे आणखीन 8,000 क्षेत्र उद्योगासाठी देण्याचं नियोजन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी मानेसर इथल्या VVDN टेक्नॉलॉजीच्या ग्लोबल इनोव्हेशन पार्कमध्ये ऑटोमोटिव्ह, पॉवर, सुरक्षा, सिग्नलिंग यांसारख्या क्षेत्रांमध्ये भारताच्या इलेक्ट्रॉनिक्स डिझाईन आणि उत्पादनातील वाढत्या क्षमतांवर प्रकाश टाकलाय. पाली गावातील ग्रामीण रुग्णालयाला उद्योगमंत्री उदय सामंत यांनी भेट दिली असून नव्यानं उभारण्यात आलेल्या मोफत सेवा देणाऱ्या डायलिसिस केंद्राची त्यांनी पाहणी केली आहे. रुग्णालयातील डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांशी सविस्तर चर्चा करत त्यांच्या कामाचा आढावा घेतलाय.
गारगाई धरणामुळे 5 लाख झाडं कापली जाणार असून पर्यावरणाची मोठी हानी होणार असा आदित्य ठाकरे यांचा आरोप असून पर्यायी प्रस्ताव दिला होता, पण सरकार पर्यावरणाबाबत गंभीर नाही अशी टीका मुंबईत पत्रकार परिषदेत आदित्य ठाकरे यांनी केली आहे. पावसामुळे बाधित लढतील पंजाब किंग्ज संघानं अग्रेसर असल्याचं सिद्ध करत बंगळुरूवर 5 विकेट्सनी विजय मिळवलाय. पावसामुळे हा सामना 14 षटकांचा करण्यात आला. पंजाबचा कर्णधार श्रेयस अय्यरने टॉस जिंकून बॉलिंगचा निर्णय घेतलाय. डेव्हिडनं 50 धावांची खेळी केली असून बंगळुरूने 55 धावांची मजल मारली आहे. प्रत्युत्तरादाखल खेळताना पंजाबनेही नियमित अंतरात विकेट्स गमावल्या आहेत. या बातमीचा वेळ झाली आहे टॉप 10 मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.